नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पहलगाम हत्याकांडाच्या 15 दिवसानंतर भारताने पाकिस्तानातील 9 अतिरेकी ठिकाणांवर मंगळवारी मध्यरात्रीनंतर हल्ले केले. याचवेळी पाकिस्तानी सीमेवरून भारतात येणारे विमान रोखण्यात आले. यामुळे भारतातील 250 प्रवाशांचे विमान पाकिस्तानी सीमेवरून परत गेले. हे भारतीय अझरबैजानमधील बाकू राजधानीत अडकले आहेत. त्यांना येथील सरकारकडून कुठलीच मदत न मिळाल्याने हे भारतीय नागरिक हवालदिल झाले आहेत. या 2 यवतमाळकरांसह महाराष्ट्रातील इतर जिल्ह्याचे गुजरात, दिल्लीसह देशातील नागरिकांचा समावेश आहे. हे भारतीय नागरिक मागील 48 तासांपासून अझरबैजानमध्ये अडकून पडले आहेत.
आम्ही सगळे मारुती डीलर्स, मारुती सुझुकीचा कॉन्फरन्स यानिमित्त बाकू अझरबैजानला इथे आलो होतो आणि 6 तारखेला आमची परतीचा प्रवास होता. 6 तारखेला संध्याकाळी 7:30ची फ्लाईट होती, ती 9:30-10ला निघाली आणि एक्सपेक्टेडली 3:30-4 वाजता सकाळी मुंबईला पोचणार होती. पण इतक्यातच दरम्यान 3 वाजता रात्री कॅप्टनची अनाऊन्समेंट झाली की पाकिस्तान एअरस्पेस ब्लॉक्ड आहे. याच्यामुळे त्यांनी त्या फ्लाईटला वापस बाकूला आम्हाला परतवलं आणि 4 तास समोर जाऊन 4 तास परत त्याच फ्लाईटमध्ये वापस येऊन आम्ही परत बाकू ते बाकू पोचलो आणि तिथे कोणाचाच काही सपोर्ट नाही, अझरबैजान गव्हर्मेंट किंवा अझरबैजान एअरलाईन्सचं. त्यांनी सांगितलं की हे तुमच्या गव्हर्मेंटचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमच्या लेवलवर सॉल्व करा. तर सगळ्यांना आपापली शक्तीप्रमाणे हॉटेल्स बुक केले, बाहेर निघालो, नवीन तिकीट्स बुक केले. जुन्या तिकीट्सचा रिफंडचा काय होईल माहीत नाही आणि आज शक्यतो आम्ही सगळे वापस येणार आहे. कोणी दुबई मार्गे, कोणी शारजा, कोणी दोहा, कोणी कतार या मार्गे वेगवेगळ्या ज्यांच्याकडे ज्यांचे विजा अवेलेबल आहे, कारण की ट्रान्झिटसाठी ट्रान्झिट विजाची रिक्वायरमेंट आहे. नवीन तिकीट्स करून आम्ही वापस येणार आहे. आमचा स्वतःचा, माझा आणि माझे मिसेसचा वाया शारजा रिटर्न आहे. संध्याकाळी 7 वाजता आमची वापसीची फ्लाईट आहे आणि उद्या सकाळी 4 वाजता शक्यतो नागपूरला पोचतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.